तर भाजपाचे खासदार निशिकांत दुबेंना संसदेमध्ये Congress च्या महिला खासदारांनी हिसका दाखवलाय. दुबेंना राज्यातील मराठी खासदारांनी घेराव घातला. Congress च्या महिला खासदारांनी दुबेंविरोधात एल्गार पुकारला. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद भवनाची लॉबी त्यानंतर दणाणली. Congress च्या महिला खासदारांच्या हिसक्यानंतर दुबेंनी तिथून पळ काढलाय. वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव, प्रतिभा धानोरकर यांनी हा हिसका दाखवलाय. हे दृश्य आपण पाहतोय. निशिकांत दुबे यांनी मराठीबाबत विधान केलं होतं, त्यानंतर Congress च्या 3 महिला खासदारांनी दुबेंना हिसका दाखवलाय.
जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले. मी पाय काढता घेतला.
म्हणजे दुबेंनी जय महाराष्ट्र म्हटलं का?
हो, म्हटलं जय महाराष्ट्र, निघून गेले.
कोण हा निशिकांत दुबे, याचं स्वतःचं अस्तित्व काय, स्वतःची लायकी काय की जो महाराष्ट्राच्या बाबतीत वक्तव्य करत आहे. आणि खरं तर हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारून दाखवावे, मग महाराष्ट्र काय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.
सर्वप्रथम आमच्या ज्या तीन भगिनी महिला खासदार आहेत, वर्षाताई गायकवाड, शोभाताई बच्छाव आणि प्रतिभाताई धानोरकर, यांचं सर्वप्रथम मनापासनं मनापासनं मनापासून अभिनंदन. ज्या पद्धतीने निशिकांत दुबेचा माज या आमच्या महिला रणरागिणींनी उतरवला त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या एका बाष्कळ भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला धडा शिकवण्याचं काम ह्या महाराष्ट्रातील तीन महिला रणरागिणी खासदारांनी केलेलं आहे. आणि संसदेमध्ये महाराष्ट्राचा जयघोष ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी दुमदुमला तो पाहता खऱ्या अर्थानं 12 कोटी महाराष्ट्राच्या जनतेची मान अभिमानानं ताठ झाल्याशिवाय राहिली नसेल.